के.
कर्माचा आपेक्ष तू, कर्माचे मोक्षच तू, मर्माचे लक्ष ही तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. मानवतेचे तत्व तू, निर्गुणाचे तत्व तू, मानवतेचे तत्व तू, निर्गुणाचे तत्व तू, कर्तृत्वाचे कर्तृत्व तू, जीवनाचे अस्तित्व तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. संगीताचा सूर तू, आ आ आ, संगीताचा सूर तू, प्रेमाचा महापूर तू, संगीताचा सूर तू, प्रेमाचा महापूर तू, देण्यासाठी आतुर तू, आनंदाचा सागर तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. मानवाला देतेस, मानवाला देतेस देवाची अनुभूती निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. अग किती वर्णावी तुझी ग स्तुती, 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 किती वर्णावी तुझी ग स्तुती.
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण हळुवारपणे डोळे मिटूयात.
आपलं संपूर्ण अटेन्शन, आपलं संपूर्ण चित्त आपल्या दोन्ही हाताच्या प्रत्येक बोटातून वाहणाऱ्या चैतन्याकडे आणि आपल्या सहस्रारामध्ये केंद्रित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्रीमाताईंनाच प्रार्थना करायची आहे की परमपूज्य श्री माताजी, आपणच करत्या आहात, आपणच करवित्या आहात, आपणच आम्हाला संतुलन प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात, डावा हात मांडीवरच असेल. आपलं संपूर्ण चित्त, आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि अगदी सावकाशपणे आपण आपलं चित्त आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून आपलं सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
में खिल गए फूलों की कलियन। ऋषि मुनि योगी माँ को ध्यावत, परम ज्ञान परम सुख पावत। ऋषि मुनि
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊयात.
ज्ञान का उद्गम माँ के चरणन, ज्ञान का उद्गम माँ के चरणन, माँ से बने ज्ञानी हर एक सहजन, माँ से बने ज्ञानी हर एक सहजन। भोर में खिल गए फूलों की कलियन, भोर में खिल गए फूलों की कलियन।
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
विद्या माँ सब में भर दे माँ माँ माँ। विश्व कुंडलिनी जागृत कर दे निर्मल
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत करा. आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. श्री गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री ब्रह्मदेव सरस्वती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर, जिथे साक्षात श्री लक्ष्मीनारायणांचं स्थान आहे, तिथे ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री लक्ष्मीनारायण आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा
फूलों की कलियन भोर में खिल गए, भोर में खिल गए, भोर में खिल गए फूलों की कली.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या भवसागर चक्रावरील सर्व प्रकारचे अशुद्धता, सर्व प्रकारचे जडत्व, असंतुलन कृपा करून आपल्या निर्मल चरणी समर्पित करून घ्या व आमचे भवसागर चक्र संतुलनात आणा. आम्हालाच आमचा गुरु बनवा, आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला लागून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे. आता आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून, अगदी मनापासून क्षमा केली आहे. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींकडे आणि आपल्या सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात. श्रीमाताजींच्या प्रत्येक शब्दातून आपल्या प्रत्येक चक्रावर कार्य होत असते, त्यामुळे अगदी मनापासून आपण निर्विचार अवस्थेमध्ये श्रीमाताजींचा प्रत्येक शब्द ऐकण्याचा प्रयत्न करूयात.
औरंगाबाद में सर्वप्रथम सहजयोग का कार्यक्रम हो रहा है. 16 वर्ष से सहजयोग का कार्य सारे विश्व में फैल रहा है और आज इतने दिनों बाद औरंगाबाद में आना हुआ. औरंगाबाद की विशेषताएं अनेक हैं, लेकिन सबसे बढ़कर बात यह है कि यहाँ पैठण जैसी एक योग भूमि है. उसके कारण औरंगाबाद स्वयं एक बहुत पुनीत जगह है और यहाँ पर सहजयोग का कार्य बहुत ज़ोरों से हो सकता है.
सहज योग को समझना बहुत सहज है. सह माने आपके साथ, ज माने पैदा हुआ. आपके साथ पैदा हुआ ये योग साधना का हक आपका जन्म सिद्ध हक है, जिसे आप प्राप्त कर सकते हैं. और ये बहुत ही आसान और सरल है, इसलिए इसे सहज कहा गया. सहजता इसलिए है कि एक जीवंत क्रिया है. जीवंत क्रिया अत्यंत सहज होती है. अगर आपको एक बीज का रोपण करना है तो वो अत्यंत सहज हो सकता है. उसके लिए आपको कोई मेहनत करने की ज़रूरत नहीं, कोई रुपया पैसा देने की ज़रूरत नहीं. सिर्फ बीज को इस पृथ्वी माता के उदर में रख देने से ही अपने आप अंकुरित हो सकता है. उसी प्रकार हमारे अंदर भी कुंडलिनी नाम की एक शक्ति है जो कि सुप्तावस्था में है, जिसके बारे में ज्ञानेश्वर जी ने छठे अध्याय में पूर्णतया विवरण किया हुआ है. लेकिन ऐसा बताया गया लोगों से कि छठा अध्याय पढ़ा न जाए, क्योंकि कुंडलिनी के बारे में किसी को मालूमात नहीं थी. हर जगह ज्ञानेश जी ने कहा हुआ है कि आपको इसका ज्ञान प्राप्त होना चाहिए, इसको महसूस करना चाहिए. मराठी में जाणीव, इसको जानना चाहिए, अपने उंगलियों के अग्रों पर इसको समझना चाहिए. चारों तरफ ब्रह्म फैला हुआ है, ब्रह्म की यह सृष्टि है, ब्रह्म चैतन्य रूप सब दूर फैला हुआ है और उसको हमें जानना चाहिए. तो प्रश्न ये होता है कि कैसे जाना जाए. बहुत से लोग कहते हैं इसके लिए तपश्चर्या करनी चाहिए, इसके लिए बहुत दिनों तक ऋषि मुनियों के पास रहना चाहिए, उपास तपास करना चाहिए, दुनिया भर की बातें बताई गई. पर आज का जीवन इतना कठिन है, इसमें लोगों को समय मिलना असंभव सा है. ये सारे कार्य उनसे हो नहीं सकते. इसीलिए शायद परमात्मा की असीम कृपा से सहज योग का उदय हुआ है, जिसके कारण मनुष्य हठात में ही आत्म साक्षात्कार को प्राप्त हो सकता है. कुंडलिनी स्वयं ही जागृत होकर के आपको आत्म साक्षात्कार दे सकती. उसके लिए आपको किसी के दरवाजे खटखटाने की ज़रूरत नहीं, किसी को रुपया देने की ज़रूरत नहीं, कोई मेहनत करने की ज़रूरत नहीं. आराम से आपकी कुंडलिनी जागृत हो सकती है. बहुत से लोग इस बात को नहीं मानते, ये सोचते हैं कि कुंडलिनी का जागरण बहुत कठिन है. होगा, लेकिन हमारे लिए कठिन नहीं है, हमारे लिए ये आसान चीज़ है और आपके लिए भी ये आसान हो जाएगा। हमारे सहजयोग के अनेक कार्यों में मैंने देखा है कि एक बार लोग आत्म साक्षात्कारी हो जाते हैं, धीरे धीरे बढ़ते बढ़ते उस साक्षात्कार में इतने होशियार और पारंगत हो जाते हैं कि वो दूसरों को भी आत्म साक्षात्कार दे सकते हैं, दूसरों के भी दुख दूर कर सकते हैं। आत्म साक्षात्कार पाना ही जीवन का लक्ष्य है। मनुष्य आज अमीबा से इस मानव दशा में आया हुआ है, इससे आगे उसे कुछ न कुछ करना है। इस शरीर का कुछ न कुछ उपयोग है, उसे व्यर्थ में गंवाने के लिए परमात्मा ने हमें शरीर दिया नहीं, और ये करने के लिए हमें और कुछ करना चाहिए। मनुष्य स्थिति में हम उसे नहीं कर सकते। जिस प्रकार एक ये यंत्र है, इसे मेन से जोड़ना पड़ता है, उसी प्रकार आपको भी ब्रह्म शक्ति से जोड़े बगैर आप अपने जीवन का कुछ भी लक्ष्य नहीं समझ पाते, न ही उसका पूर्णतया उपयोग कर सकते। इस ब्रह्म शक्ति से आपको निगडित होना चाहिए। ये बहुत ही आसान चीज़ है, सहज में हो सकती है, लेकिन लोग सहज नहीं है। लोग में अनेक तरह की विचित्र सी भावनाएं, विचित्र से संस्कार पड़े हुए हैं। बहुत से लोग भोलेपन में गलत रास्ते पे चले जाते हैं और गलत रास्ते पे जाने से उनकी जो कुंडलिनी है वो कुंठित हो जाती है। किंतु थोड़ी सी मेहनत करने से हर इंसान की कुंडलिनी जागृत हो सकती है। ये बहुत ही आसान तरीका है और इससे आपके अनेक रोग ठीक हो सकते हैं, आपकी मानसिक स्थिति शांत हो सकती है, आप साक्षी रूप होकर के और जो श्री कृष्ण ने वर्णित किया है उस स्वरूप में स्थितप्रज्ञ स्थिति में आ सकते हैं। ये सब प्राप्त करने के लिए आपको कोई सी भी मेहनत नहीं करनी पड़ेगी। जो कुछ मेहनत है परमात्मा ने पहले ही आपके अंदर करके आपके अंदर सुंदरता से चक्र आदि बनाए हुए हैं, जिसके चित्र आप यहाँ देख रहे हैं। लेकिन इसको समझने के लिए थोड़ा समय लगता है। उसको समझने से पहले जान लेना चाहिए कि जिस तरह ये यहाँ आप बिजली के लगे हुए बल्ब वगैरह देख रहे हैं, आप पूछ सकते हैं कि ये किस तरह से यहाँ पर आए, इसकी कौन सी ऐतिहासिक घटनाएं थी जिसके कारण बिजली हमें उपलब्ध हुई और अब हम इस बिजली को यहाँ अपने आंखों के सामने देख रहे हैं। आप ये भी सोच सकते हैं इसके पीछे कोई ना कोई बड़ी भारी यंत्रणा होगी, बड़े भारी यंत्र होंगे, उसी वजह से ये बिजली यहाँ आई है। लेकिन ये सब सोचने का आयास आपको करने की ज़रूरत नहीं. जिस प्रकार एक बटन दबाते ही बिजली आ जाती है, उसी प्रकार आपके अंदर ये पूरी यंत्रणा कार्यान्वित है. इसलिए आप अपने प्रकाश को पहले प्राप्त कर लें और बाद में आप समझ लें कि ये कहाँ से प्रकाश आया, कैसे आया. मराठी में जैसे कहा जाता है, आधी कळस मग पाया. पहले आप आत्म साक्षात्कार को प्राप्त करके उसकी रोशनी में आप देख लें कि आपके अंदर क्या दोष है और आप ही अपने गुरु बन के अपने दोषों को ठीक कर लें. आपको गुरु करने की ज़रूरत नहीं, आपको किसी भी तरह की परेशानी उठाने की ज़रूरत नहीं और आप इसे आसानी से प्राप्त कर सकते हैं. सगळ्यांना मराठी येतं की हिंदी येतं? मला सांगितलं हिंदीत बोला म्हणून मी हिंदीत बोलते, पण मराठीतसुद्धा सगळे मराठीच आहात का इथे? अहो तुम्ही औरंगाबादमध्ये राहता म्हटलं. बरं, मी जे सांगितलं ते आपल्या लक्षात आलंच असेल की सहज योग म्हणजे तुमच्याबरोबर जन्मलेला हा योगप्राप्तीचा जन्मसिद्ध हक्क आहे. योग म्हणजे जीवाशिवाची भेट, म्हणजे आत्मसाक्षात्कार, म्हणजे तुमच्या हातातून चैतन्य व्हायला पाहिजे. तुम्हाला सगळीकडे पसरलेलं हे चैतन्य आहे ह्याची जाणीव झाली पाहिजे. ज्या गोष्टी ज्ञानेश्वरांनी सांगितल्या आहेत किंवा तुकारामांनी सांगितल्या आहेत, नामदेवांनी सांगितल्या आहेत, एकनाथ महाराजांनी ज्या गोष्टींचे वर्णन केलेलं आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला लाभल्या पाहिजेत. ती ही वेळ आलेली आहे. जे पसायदानमध्ये सांगितलं होतं, जो जे वांछिल ते तो लाहो, ती आज वेळ आलेली आहे. म्हणूनच सहजयोग इतका सोपा सरळ झालेला आहे. हा कसा घटित होतो किंवा ह्याच्यामागे कोणची विशेष यंत्रणा आहे किंवा ह्याच्यामागे कोणत्या गोष्टी कार्यान्वित आहेत ते जाणण्यापेक्षा आधी आपण प्रकाश घ्यावा आणि त्या प्रकाशात बघावं की आपलं ठीक आहे किंवा नाही. समजा आपल्या हातात साप आहे आणि अंधार आहे, डोळे उघडे नाही, अशा वेळेला जर कोणी सांगितलं तुमच्या हातात साप आहे तर तुम्ही म्हणाल की नाही, आमच्या हातात दोर आहे. थोडासाच प्रकाश आल्यावर तुम्हाला कळेल की हातात साप आहे, तुम्ही साप सोडून जा. तसंच आहे की जसा तुमच्यामध्ये आत्मसाक्षात्काराचा प्रकाश येतो त्या प्रकाशात तुमच्या सर्व वाईट सवयी जातात आणि तुम्ही स्वतः समर्थ बनून जे काही तुम्हाला हवं असेल, जसं तुम्हाला बनायचं असेल तसं तुम्ही बनू शकता. तुम्ही पूर्णपणे समर्थ होता आणि त्यासाठी तुम्हाला काहीही पैसे द्यायचे नाहीत, त्यासाठी तुम्हाला काही सायास करायचे नाहीत किंवा त्यासाठी कोणत्याच तऱ्हेची मेहनत तुम्हाला लागणार नाही. अत्यंत सोपं काम आहे, हे झालं पाहिजे. आज 16 वर्षे आम्ही ही मेहनत करत आहोत. औरंगाबादला येणं उशिरा झालं आणि आज हा पहिलाच प्रोग्राम झालेला आहे, तरी मला आशा आहे की पुढल्या वर्षी मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम होईल.
आता आपल्याला काही प्रश्न असले तर विचारा मला. थोडं पाणी द्या. काही प्रश्न असले तर विचारा. इथे येऊन विचारायचं, इकडे या.
प्राणायाम साधना वगैरे जर करायची असेल तर कुंडली जागृत करायची किंवा प्राणायाम योग साधना करायची तर त्याच्याकरता आपण काय पहिल्यांदा काय करायचं?
काय काही करायचं नाही, आधी तुमची जागृती मी करून देणार, त्याच्यावरती मग काय करायचं ते सांगूया. पण आधी जागृतीला काहीही करायचं नाही. आरामात आता बसून मी करून देते जागृती. हे साधकांचे प्रश्न आहेत, हे खरे साधक. जे करायचं ते मागल्या जन्मात तुम्ही केलेलं आहे सगळ्यांनी, ह्या जन्मात आता आणखीन काही करू नका, आईवर सोडायचं. आणखीन काय प्रश्न असेल विचारून घ्यावा. जागृती आम्ही करून देऊ, कुंडलिनी भेद आम्ही करून देऊ, सहस्रारातनं तुमची कुंडलिनी निघून ब्रह्मरंध्र तुमचं छेदलं जाईल. पण एक गोष्ट आहे, त्यानंतर जे कुंडलिनीला पोषक आहे तेच कार्य करायला पाहिजे. पुष्कळशा अंधश्रद्धेमध्ये आपण चुकीची कामं करत असतो, ती आपण सोडायला पाहिजे आणि जी बरोबर आहे तीच वेचून घेतली पाहिजे. स्वतः तुमच्या हातामध्ये चैतन्य वाहू लागेल आणि तुम्ही स्वतः जाणू शकाल की हे ठीक आहे की चूक आहे, कारण केवळ सत्य तुमच्या हातातनं जाणवेल. जर तुम्ही चूक करत असाल तर लगेच तुमचं चैतन्य थांबून जाईल आणि लक्षात येईल हे चुकीचं आहे बरं का. तसंच कोणी तुम्हाला, जे लोक इथे आहेत, जुने सहयोगी आहेत, ते तुम्हाला सांगतील की ह्याच्यात काय चुकलेलं आहे, कसं नीट करायचं, कसं ह्याला वागून घ्यायचं आणि कशा रीतीने आपली कुंडलिनी बांधून घ्यायची. बोला या, काय म्हणता?
पण असं आहे की जाणीव आणि नेणीव त्याच्याही पलीकडे असं हे आत्मतत्व आहे, असं सिद्धांत भगवद्गीतेमध्ये.
आत्मतत्व जागृत झाल्याशिवाय जाणीव होऊ शकत नाही.
नाही, जाणीव आणि नेणीव ह्याच्या पलीकडे हे आत्मतत्व आहे.
हां, जाणीव आणि नेणीव म्हणजे काय?
नेणीव नेणीव म्हणजे ज्यावेळेस मनुष्य झोपलेल्या अवस्थेत असेल, म्हणजे ज्यावेळेस जाणीव नसेल, जी अवस्था आहे त्या जाणीव आणि नेणीव ह्याच्याही पलीकडे आत्मतत्व असताना असं भगवद्गीतेत आहे, सिद्धांत आहे.
हां, असं कोणी सांगितलं तुम्हाला? असं मुळीच नाही. ह्या नाही वाचनाने काय होतं, माणसाला काहीतरी विचित्र कल्पना येतात. आता जाणीव आणि नेणीव, आता जाणीव शब्द जो आहे त्याचा अर्थ तुम्ही जो लावता तो नाही. जाणीव म्हणजे ब्रह्माची जाणीव.
नाही, ब्रह्म हे आपल्यापेक्षा भिन्न नसताना त्याची आपण वेगळी जाणीव कशी आहे?
आ?
ब्रह्म जे आहे हे आपण आणि ब्रह्म हे अभिन्न आहे.
हळुवारपणे डोळे उघडूयात. श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात. जय श्री माताजी.